गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
धर्मांतरण होऊ नये आणि काही कारणास्तव हिंदू धर्मातून दूर गेलेल्यांना आता स्वगृही सन्मानपूर्वक आणायची जबाबदारी आपल्या सर्वांची आहे. जाती जातीमध्ये न विभागता संघटितपणे धर्मरक्षणासाठी प्रयत्न करूया आणि प्रत्येकानं धर्माचरण करूया, असं आवाहन हभभ शिरीषराव मोरे महाराज यांनी केलं. श्री रेणुकामाता दर्शन रथयात्रा समितीच्या वतीनं खवरे मार्केट इथं झालेल्या दर्शन रथयात्रा सांगता समारंभ प्रसंगी ते बोलत होते. आई सर्वांसाठी एकच असते. रेणुका माता आपल्या सर्वांना दर्शनासाठी आली आहे. आपण भेदभाव न करता कुलाचार जपला पाहिजे. धर्मांतरण आणि धर्मावर आलेल्या संकटामुळं आपण विभागलो जात आहोत. त्यामुळं धर्मांतरण होऊ नये आणि धर्मांतरण करणाऱ्यांना विरोध करणं ही आपली जबाबदारी आहे. धर्मांतरणाला विरोध करण्यासाठीच ही यात्रा असून आपली रेणुका माता आपल्याला दर्शन देण्यासाठी आली आहे. त्यामुळं संघटित राहून आपण हिंदू आहोत हे अभिमानानं सांगा. धर्मासाठी उभे राहा. आजवर अनेक संत महात्मा झाले, त्यांनी केवळ हिंदू धर्मासाठीच, हिंदू धर्माच्या रक्षणाचंच कार्य केले. यावेळी भाळवणी मठाचे अधिपती दादा महाराज, परमपूज्य बाळ महाराज यांनी भविष्यातला धोका लक्षात घेऊन प्रत्येक हिंदूनं धर्मरक्षणासाठी संघटित होण्याचं आवाहन केलं. कार्यक्रमाला व्यासपीठावर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे विभागीय सहसंचालक भगतराम छाबडा, कणेरी मठाचे चिदानंद स्वामी आदी उपस्थित होते. दरम्यान 20 डिसेंबर रोजी कोल्हापुरातून सुरू झालेली ही रथयात्रा 10 दिवसात 73 गावांमधून प्रवास करत रविवारी सकाळी इथल्या पंचगंगा नदीतीरावर पोहोचली. त्यानंतर श्री रेणुका मंदिरातून सकाळी या रथयात्रेला प्रारंभ झाला. मुख्य मार्गावरून ही रथयात्रा कामगार चाळीत आल्यावर सांगता झाली. या दरम्यान ठिकठिकाणी अनेकांनी उत्साहात रथयात्रेचं स्वागत केलं. फुलांची उधळण, फटाक्यांची आतषबाजी, रस्त्याच्या दुतर्फा रांगोळीही काढण्यात आली होती. तर दुपारी शिवतीर्थावरून उदग आई उदचा गजर करत महिला कलश यात्रेला भक्तिमय वातावरणात प्रारंभ झाला. यामध्ये आमदार राहुल आवाडे, भाजपच्या महिला शहराध्यक्षा अश्विनी कुबडगे यांच्यासह हिंदुत्ववादी संघटनांचे पदाधिकारी सहभागी झाले होते. कलश यात्रेत डोक्यावर कलश घेऊन महिला मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या होत्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा मार्गे ही यात्रा खवरे मार्केटमध्ये पोहोचल्यावर सभेत रूपांतरित झाली. या कार्यक्रमाला भक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शेवटी आभार बापू महाराज यांनी मानले.